आज आपण बनवत आहेत भरलेली वांगी रस्सा. तर त्याच्यासाठी आपण घेतलीत वांगी धुवून चिरून घेतलेली आहे मधून. साहित्य बघा, शेंगदाणे, कांदा, लसूण, कोथिंबीर, मिरची, तीळ, दालचिनी, चक्रीफूल, बडीशेप, जिरं, धणे. आता आपण हे सगळं वस्तू भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झालेत आपले. आता घेऊया कांदा भाजायला. थोडंसं तेल टाकूया, धने टाकूया, दोन चमचे धणे, दोन चमचे जिरं. मी अंदाजे घेते, तुम्हाला अंदाज हे सांगते मी. थोडीशी बडीशेप, एक चम्मच बडीशेप आणि थोडीशी आपण खसखस घेतली. आणि हे सर्व तीळ वगैरे ह्याच्यात भाजून घ्यायचे. सुकं खोबरं थोडंसंच. सर्व वस्तू भाजून मस्त घ्यायची.
भाजून झालेले आहेत आपले. आता हे काढून घेऊया. त्याच्यात आता मिरच्या टाकूया. चार मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. हे थंड होऊन वाटायचं आहे. थंड होईपर्यंत थोडा वेळ थांबूया आपण. वाटण आपलं झालेलं आहे, बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण वांगी भरून घेऊया. ह्याच्यात हळद टाकू, थोडंसं लाल तिखट टाकूया. चल थांब, आपल्याला ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण रश्श्यामध्ये मीठ येणार आहे. हे मध्ये हे करण्यासाठी मीठ पाहिजे थोडंसं, ते थोडं टाकून घेऊया. असं भरून घेऊया आपण वांगी. रश्श्यात तुम्हाला असं थोडासा एखादा बटाटा टाकायचा असेल तर बटाटा पण टाकू शकतात तुम्ही, हां, ज्याला कोणाला पाहिजे असेल तर. मी टाकते. आता आपण तेल टाकूया. वाटण आता हे ह्याच्यात टाकूया आपण, तेलात टाकूया.
गॅस स्लो ठेवायचा. त्याच्यात आपण हळद टाकू, मसाला टाकूया, लाल तिखट, घरगुती मसाला आहे आपला, चांगला भाजून घेऊया. मसाला आपला भाजलेलाच आहे, पण जरा तो लाल तर्री यायला पाहिजे जरा, म्हणून. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, बटाटे कोणाला टाकायचे असतील तर टाका, मला आवडतात बटाटे टाकाय वांग्यामध्ये, म्हणून मी टाकते. वांगी टाकून घ्यायचे. आपल्याला आता जेवढं पाणी पाहिजे शिजण्यासाठी ते टाकून घ्यायचं. रस्सा जेवढा पाहिजे तेवढा पाणी टाकायचं. मीठ टाकून घेते. मीठ जरा अंदाजे टाका, म्हणजे पहिले पण आपण भरताना टाकलेलं आहे, थोडंसं टाकायचं. गरजेनुसार आपण पाणी टाकून घेतलंय. आता चांगली शिजवून घ्यायचे. शिजवून घेतल्यावरती बघूया. चला तर बघूया आपण आपली भाजी झालेली आहे. कोथिंबीर कोथिंबीर थोडीशी टाकूया. बघा, जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढाच ठेवायचा. मस्त झालेली आहे बघा. हां, हे बघा आजचं जेवण हे आहे. या जेवायला सर्वांनी.